पुरंदर विमानतळाच्या आंदोलनात शेतकरी महिलेचा मृत्यू तर अनेक जखमी. पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांचा प्रखर प्रखरतेने विरोध असताना पुरंदर प्रशासनाने ड्रोनद्वारे सर्वे करण्याचा निर्णय घेतला. परंतु स्थानिक शेतकऱ्यांनी सामूहिक रास्ता रोको करून प्रशासनाला ड्रोन सर्वे करण्यापासून रोखले. रास्ता रोकोच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात केला होता. शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या विरोधात जोरजोरात घोषणा केल्या. याप्रसंगी हजारो शेतकरी महिला लहान मुलांसोबत होते. शेतकऱ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांचा धुरांच्या नळकांड्या फोडत लाठी चार्ज केला. दरम्यान अनेक शेतकरी यामध्ये जखमी झाले असून एका शेतकरी महिलेचा मृत्यू झाला आहे. Bureau report, Shankar Hagawane, Purandar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.